नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. मिस्टर कारखानीस, तुम्ही विसरला असाल पण हे प्रपोजल तुम्ही ठेवलं होतं माझ्यासमोर. अर्थात माझा नाईलाज म्हणून ते मी मान्य केलं, पण याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही माझ्या इंटेन्शनवर डाऊट घ्याल. तुमच्याशी काय कोणाशीही कुठलीही गेम मला करता येत नाही आणि मला खेळायचं सुद्धा आहे. नशिबाने माझ्यासोबत जो डाव खेळला आहे ना, त्याची परतफेड करता करता आयुष्य जाणार आहे माझं. तुमचे आजी आजोबा खरंच देव माणूस आहेत. त्यांच्याशी प्रत्येक वेळी खोटं बोलताना, हे नाटक करताना त्रास होतोय मला. हृदयावरचं ओझं वाढत जातंय. प्रत्येक क्षणी जाणवतं की फसवतोय आपण त्यांना, म्हणून बोलले मी हे. बाकी तुमच्या घरात राहून आयुष्यभर तुमच्या बायकोचं नाटक करण्यात मला काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. तुम्ही स्वतःहून म्हटलं तरी थांबणार नाही मी इथे. एका श्वासात आता मनातलं भडाभडा बोलून गेली प्रिया, पण तो मात्र तिच्याकडे पाहतच राहिला. काल भेटली तेव्हापासून पहिल्यांदा एवढं सगळं एकसाथ बोलली असेल ती. कालपासून प्रचंड मानसिक तणावातून गेलेली होती. परिस्थितीमुळे पूर्ण चेपून गेलेली. एकही हतबलता अनुभवली होती मागच्या काही दिवसांमध्ये, काही तासांमध्ये ही की अगदी जीव देण्यापर्यंत तिने विचार केला होता. या सगळ्यांशी झगडत असताना त्याच्या या अशा बोलण्याने स्फोट झाला डोक्यात विचारांचा, जो जरा वेळापूर्वी तोंडात वाटे बाहेर पडला. तो मात्र तिने जरा वेळापूर्वी केलेली सगळी बडबड विसरून भान हरपून अजूनही तिच्याकडे पाहत होता. कालच भेटली होती, पण आज तिसऱ्यांदा हिप्नोटाईज झाल्यासारखं पाहत होता तो तिच्याकडे. कुठलं तरी कनेक्शन असल्यासारखं. तो जो कोणी होतं ज्याने तिला धोका दिला त्याचा पुन्हा एकदा राग आला विवेकला. हिच्यासोबत असं कोणी वागूच कसं शकतं? मनात विचार चमकला आणि स्वतःच्या विचारांवर आश्चर्यही वाटलं. मला काय घेणं देणं आहे, कोणी कसंही का वागेना, that is none of my business. त्याने स्वतःला बजावलं, मान वळवून दुसरीकडे बघितलं, पण नजर पुन्हा तिच्याकडे वळली. पण यावेळी डोळे आणि चेहरा दोन्ही निर्विकार केले त्याने. अगदी यशस्वीपणे हे असलं काही बोलून त्याने खरंच तिचं डोकं फिरवलं होतं. अनाथ असली तरी आजवर कोणाच्याही एकाही पैशाचा डाग नव्हता तिच्यावर. आत्याच्या घरी राहायची, पण पडेल ते काम करत होती. स्वतःच्या कॉलेजचा खर्च स्वतःच्या कमाईतून करत होती. स्वाभिमानी होती. आज या परिस्थितीत अडकली नसती तर विवेकसोबत लग्न तिने कधीच मान्य केलं नसतं, पण त्यावेळी बुद्धीला जे पटलं ते स्वीकारून ती समोर गेली. तिच्या जागी आणखी कोणी असतं तर एवढं वैभव पाहून हरकून गेलं असतं. जोवर इथे आहे तोवर ऐशोआरामांचा भोग घ्यावा असा विचार केला असता, पण तिच्या मनाला असा विचार दूरपर्यंत शिवला नव्हता. उलट ती तर इथे पाऊल ठेवलं तेव्हापासून अपराधीपणाचा भार घेऊन वावरत होती आणि हा दीड शहाणा डायरेक्ट माझ्यासोबत डबल गेम खेळू नको म्हणून वॉर्न करत होता तिला. खपवून घेणार नव्हती ती, कारण चुकीच्या गोष्टी खपवून घेणं, मान्य करणं कधीच तिच्या तत्वात बसत नव्हतं. काल आत्या विचारत असलेल्या प्रश्नांची उत्तरं तिच्याकडे असती तर तोंडावर फेकून मोकळी झाली असती, पण चारही बाजूनी परिस्थितीच्या कचाट्यात सापडल्यामुळे हतबल निशब्द होती. हे बघ, भानावर येत स्वतःला सावरत तो काही बोलणार तोच तिने त्याला हात दाखवला. यावेळी त्याचा आवाज बऱ्याच खालच्या पट्टीत होता. बहुतेक सॉरीसुद्धा डोकावत होतं त्याच्या टोनमध्ये. No, you listen to me first. तुमच्या या प्रॉपर्टीमध्ये मला काही इंटरेस्ट असेल किंवा माझे तसे काही इंटेन्शन असतील असं तुम्हाला वाटत असेल तर ते तुम्ही डोक्यातून काढून टाका, कारण कुठलीही गोष्ट विश्वासावर टिकून नसते, अगदी बनावटी नातं असलं तरीही. जर तुम्हाला माझ्यावर संशय असेल तर हे डील आताच्या आता कॅन्सल करू आपण. मी निघून जाईन इथून. तुम्ही माझ्या माझ्या बाळाचा जीव वाचवला यासाठी मी आयुष्यभर ऋणी असेन तुमची. पण म्हणून तुम्ही वाटेल ते बोलाल ते मी ऐकून घेणार नाही आहे. शिकलेली आहे, कुठेही पोट भरू शकते मी इमानदारीने, खोटेपणा न ठेवता. पुन्हा एकदा एका श्वासात ती बोलून मोकळी झाली, तेही त्याचं बोलणं कापून. कालपासून भेगी पिल्लीच्या अवतारात पाहिलं होतं त्याने तिला, पण तिचं हे रूप आता आश्चर्यचकित करणारं होतं. खरं तर राग यायला हवा होता, पण तो अजूनही शांतच होता. आतूनही आणि बाहेरूनही. बिघडत असलेल्या गोष्टी कशा हँडल करायच्या, आपल्या बाजूने वळवायच्या हे त्याला खूप व्यवस्थित माहिती होतं. ही जसं बोलली तसं खरंच इथून निघून गेली तर तिच्या एकंदरीत आता अवतारावरूनच ते हे करू शकते याची कल्पना त्याला आलेली होती. आता आयुष्यात त्याने बनावटी लग्न केलं हे जर आबासाहेबांसमोर आलं तर ते काय करतील याचा गेम नव्हता. त्याला या सगळ्या प्रॉपर्टीमधून बाहेर काढायलाही कमी केलं नसतं त्यांनी. शिवाय तो त्यांच्यापासून दुरावणार याचा फायदा राजपुतांनी घेतला असता आणि कुठल्याही परिस्थितीत त्याला राजपुतांचा प्लॅन यशस्वी होऊ द्यायचा नव्हता. कुठे ते राजपुतांचं पितळ आबासाहेबांसमोर उघड करायचा प्रयत्न होता आणि कुठे प्रियाच्या निघून जाण्याने डाव उलटला असता त्याच्यावरच. मिस्टर राजपुतांचे मनसुबे ते नीट ओळखून होता. तानियामध्ये तर त्याला कधीच इंटरेस्ट नव्हता तर पण हे नातं नाकारण्यामागे मिस्टर राजपूत हे महत्त्वाचं कारण होतं. त्यामुळे एकंदरीत परिस्थितीत पाहत सध्या तरी प्रियाला ते गमावू शकत नव्हता. See, I didn't mean that. It's better for you. तीही त्याच्या डोळ्यात रोखून पाहत म्हणाली, हे बघ, आजीसाहेब आणि आबासाहेबांचा तू जरा जास्त विचार करू नकोस. एकंदरीत तिच्या बोलण्यावरनं तिला सगळ्यात जास्त टेन्शन त्याच गोष्टीचं आहे, म्हणून त्यावरच सोल्युशन देण्याच्या हेतूने तो आता बोलत होता. तुझ्या एक्झिटचा प्लॅन आधीच माझ्याकडे तयार आहे. तू किंवा मी आजीसाहेबांना फसवलं हे त्यांना शेवटपर्यंत कळणार नाही. आपण इथून निघून जाऊ आणि ते आजीसाहेब व आबासाहेबांना कळणार नाही. असा कुठला प्लॅन त्यांनी बनवला आहे हे जाणून घ्यायचं कुतूहलही तिला वाटलं. म्हणजेच इथलं सगळं स्ट्रीट लाईन झालं की आपण काही दिवसांसाठी बाहेर जाणार, पण परत येताना मी एकटाच असेन, कारण तिथे तुझा अपघात होईल आणि त्यातच तू. I hope you are understand. So सत्य कधीच त्यांच्यासमोर येणार नाही, तेव्हा हे गिल्टी फिलिंग तुझ्या मनातून काढून टाक. त्याचा एवढा खतरनाक प्लॅन ऐकून तिचे डोळे मोठे झाले. म्हणजे स्वतःच्या मरणाविषयी ऐकून तिला विशेष काही वाटलं नाही, पण सोबत तिचं बाळसुद्धा या विचारानेच ती हलवल्यासारखी आता तिला झालं होतं. फसवण्याचं दुःख नव्हतं, पण अशा प्लॅननेही त्या दोघांनी पाहिलेल्या स्वप्नांची धुळधाळ होणारच होती. म्हणजे एकंदरीत या प्रकारे नाही तर त्या प्रकारे दुःख त्यांच्या वाटेला येणारच होतं. त्याचा प्लॅन ऐकून तिच्या चेहऱ्यावरचे न बदललेले एक्सप्रेशन तो निरखत होता. त्याच्या हिशोबाने त्याने सोल्युशन दिलं होतं तिच्या प्रॉब्लेमला. So things are very simple.
तुला उगाचच टेन्शन घ्यायची गरज नाहीये. तू स्वतःला अनाथ म्हणालीस म्हणजे खरंच तुझं कोणी नाहीये का? सी, समोर जाऊन काही अडचण नको, त्यासाठी विचारतोय मी. आत्याविषयी सांगून द्यावं असं तिलाही वाटलं होतं. उगाचच समोर जाऊन काही प्रॉब्लेम नको. तसंही ती आणि मनाली काही तिला शोधणार इथवर येऊ शकणार नव्हत्या, म्हणजे तशी ती अनाथच आहे. मी पण आत्याकडे राहायचे. तिने मग आत्याचं नाव, पत्ता वगैरे सगळं विवेकला सांगून टाकलं. त्याच्या या डीलमध्ये तिच्याकडून प्रामाणिकपणा असेल तर तो सुद्धा 100% प्रामाणिक राहणार एवढं तरी एव्हाना तिला कळलेलं. आणखीन कोणी मैत्रीण वगैरे? नुपूरची सुद्धा कुंडली काढली होती त्याने, पण तरीही तिच्या तोंडून ऐकायचं होतं जे होतं ते. तिने सगळं जसं तसं सांगितलं. तिला या सगळ्याचा काही त्रास होणार नाही हे प्रॉमिसही घेतलं त्याच्याकडून. त्याला एखाद्याकडून त्रास होणार नसेल तर तोही समोरच्याला त्रास देणार नव्हता. आणखीन एक महत्त्वाचं, 2 दिवसांनी माझा लहान भाऊ विराज येतोय. त्याला अजिबात शंका यायला नको. त्याला पटवून देणं हे आजीसाहेब आणि आबासाहेबांना पटवून देणं एवढं सोपं नक्कीच नसेल. त्यामुळे त्याला डाऊट येईल असं काहीही घडायला नको आपल्याकडून, असं देखील त्याने आता तिला सांगितलं. नशीब त्याने आपल्याकडून म्हटलं, नाहीतर पुन्हा सगळी जबाबदारी आणि लायबिलिटी तिच्यावर टाकून मोकळा झाला असता. तिला सगळं सविस्तर सांगून झाल्यावर विवेक गॅलरीत गेला आणि त्याने सदानंदाला कॉल लावला. आता रात्रीचे 12:30 वाजले होते. झोपेतूनच दोन फोन उचलत सदानंदाने स्क्रीनवरचं नाव न पाहताच रिसीव्ह केला. त्याचं फक्त हॅलो एवढंच इतकं जबरदस्त होतं की सदानंद स्वतःच्या घरात, स्वतःच्या रूममध्ये, स्वतःच्या बेडवर झटकन उठून बसला. जसं काही तो फोनच्या पलीकडे नाही तर समोरच उभा आहे. बोला सर, बोलायचंय तू. ती मुलगी सापडली नाही सर, शोधतोय, भेटेलच लवकर. तू झोपा काढत असशील तर कशी सापडणार आहे ती? उलट अशा मुली यावेळी सहज गवसतात आणि तू मात्र तंगडं पसरून झोपला आहेस. माझी डेडलाईन लक्षात आहे ना? सुखाची झोप विसरून त्याचा बॉसही स्वतःही झोपत नव्हता आणि त्यालाही जागवत होता. एसीच्या गारव्यात आपल्या नरम मुलायम बेडवर ताणून देण्यापेक्षा त्याला शहरातल्या प्रत्येक पबमध्ये जाऊन त्या मुलीला शोधायला सांगत होता. बरं, तिथे जाऊन काही करायचं नाही, तर फक्त शोधमोहीम राबवायची. काय अर्थ आहे याला? सर, माणसं लावली आहेत मी कामावर. एकूण एक पब, हॉटेल धुंडाळायला सांगितलं आहे मी त्यांना. पण या अशा मुली एका ठिकाणी टिकून राहत नाही. दर आठवड्याला जागा बदलत असतात त्या. सदानंदांनी आता सांगितलेली आता माहिती पुरवली. म्हणजेच मग आपण झोपेत असलो तरी कामात खंड पडलेला नाही हे पटवून द्यायचं होतं विवेकला. शिवाय ती मुलगी मिळेलच असं नाही हेही त्याच्या कानावर टाकायला प्रयत्न केला. दर आठवड्याला जागा बदलू दे, नाही तर दर तासाला. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की ती लवकरात लवकर सापडली पाहिजे. मिस्टर राजपूत तिच्यापर्यंत पोचण्याच्या आधी हे रिंगारिंग रोजेस खेळण्यामध्ये काडीचाही इंटरेस्ट नाही आहे मला. उठ आणि कामाला लाग. फोन बंद करून त्याने तो पॅन्टच्या खिशात सरकवला. समोरच्या आता ग्रिलवर आता हात टेकवत एक दीर्घ श्वास घेतला. त्याने मांडलेल्या सारीपाटाचा खेळ पूर्णतः त्याच्या मुठीत राहावा यासाठी ती मुलगी भेटणं गरजेचं होतं, खूप गरजेचं. फोन झाल्यावर तो आत आला तर प्रिया डोळे मिटून पडलेली होती. तिच्या चेकअपची फाईल तिने छातीशी घट्ट धरून ठेवली होती. ते का ते मात्र त्याला कळत नाही. नकारार्थी मान हलवत तो आता त्याच्या अल्मोस्ट बेडसारख्या सोफ्यावर येऊन बसला. रात्रीचे किती वाजले होते माहीत नाही, पण नक्कीच खूप उशीर झाला होता. त्या अलिशान रूमच्या बेडवर तिने स्वतःचं शरीर झोकून दिलं होतं. हळूहळू आठवत होतं, मगाशी जसं त्या ग्लासातलं द्रव्य तिच्या ओठावाटे पोटापर्यंत पोचत होतं, तशी तशी ती एका वेगळ्या विश्वात प्रवेश करत होती. शरीरातल्या चेतना, जाणीवा यांच्या मेंदूशी कम्युनिकेशन डिस्कनेक्ट झाल्यासारखं वाटत होतं तिला. सुरुवातीला तर डोकं भयंकर दुखायला लागलं. समोर सगळं जग फिरतंय असं वाटत होतं. मेंदूचा शरीरावरचा ताबा हळूहळू सुटत होता. स्वतःला नियंत्रणात ठेवायचा प्रयत्न करत होती ती, पण शक्यच होत नव्हतं. डोळ्यांसमोर अंधारी नाचायला लागली. शेवटी न राहून तिने स्वतःला त्या बेडवर झोकून दिलं. डोळे उघडायचा प्रयत्न करत होती, पण पापण्यांवर जणू मणभर ओझं असल्यासारखं जड झाल्या होत्या. तिने दोन वेळा उठायचा प्रयत्न केला, पण साधं उभं राहायचंही त्राण उरलं नव्हतं तिच्यामध्ये. अखेरीस तिने प्रयत्न सोडून दिला.
जरा वेळाने त्या रूमचा दरवाजा उघडला, पण तिला तेही कळलं नाही. रूममध्ये पूर्ण अंधार होता, पण बाहेरच्या लाईटचा आणि चंद्राचा काय तेवढा प्रकाश रूममध्ये पसरलेला. तिचे लांबसडक केस उशीवर अस्ताव्यस्त पसरलेले, त्या वन पीसला खांद्यावर असणारी स्ट्रीप एका बाजूने खाली सरकलेली, फ्रॉक पॅटर्नचा वन पीस हलकासा गुडघ्यावरून वर सरकलेला. त्या तोकड्या कपड्याने जिथे जिथे तिच्या शरीराची साथ सोडली होती तिथली दुधाळ त्वचा त्या जराशा उजेडातही डोळ्यात भरण्यासारखी होती. हलकीशी हालचाल सुरू होती तिची, काहीतरी बडबडत होती ती. त्या अवस्थेत स्वतःला सावरू पाहणाऱ्या तिला एका पुरुषी तळव्याचा उष्ण स्पर्श तिच्या गालावर जाणवला आणि ते हलकेच तिच्या चेहऱ्यावरचे केस बाजूला केले. हळूहळू तो स्पर्श गालावरून सरकत खाली गळ्यापर्यंत आला. एरवी कोणाचा असा स्पर्श तिने झिडकारून लावला असता, पण आज ती स्वतःच्या नियंत्रणात नव्हती. मेंदू जणू रजेवर गेला होता तिचा. चेहऱ्यावरून गळ्याकडे सरकलेला आणि गळ्याकडून आणखी खाली सरकत जाणारा तो स्पर्श तिच्या अंगामध्ये उष्णता निर्माण करत होता. अंगातले अणुरेणू चेतावत होते. अगदी प्रखरतेने ती त्या स्पर्शाच्या किंबहुना त्याच्या स्पर्शाच्या रंगामध्ये रंगून जायला उतावळी होत होती. त्याच्या स्पर्शाने तिच्या चेहऱ्यावर उमटणारे मादक भाव हे सांगायला पुरेसे होते. पण मध्येच त्याने हात मागे घेतला का ते त्यालाच माहिती. पण ती मात्र त्याच्या अशा कृतीने तडफडायला लागली आणि तिची ही तडफड पुन्हा लोहचुंबकासारखी त्याला तिच्याकडे ओढून घेऊन गेली. ज्या ठिकाणी मगाशी त्याच्या हाताचा तळवा फिरत होता तिथे हळूहळू त्याचे ओठ फिरू लागले. एखाद्या पाण्यासाठी तहानलेल्या थकलेल्या व्यक्तीच्या हातात पाणी लागल्यावर जसं तो ते पिण्यासाठी आसुसतो तशीच काहीशी अवस्था होती तिची. तिच्या शरीराचा कण आणि कण त्याचा स्पर्श पिऊन टाकायला पाहत होता. इतक्या सुंदर देहाची स्वामिनी असलेली स्त्री जर स्वतःहून समोरच्या पुरुषात विलीन व्हायला तयार असेल तर तो पुरुष कुठवर संयम ठेवणार? तिच्या ड्रेसच्या स्ट्रीपच्या गाठी त्याने हळूवार सोडल्या आणि तिला त्या ड्रेसपासून मोकळं केलं. तिला त्या अवस्थेत पाहून तो आता अशा ठिकाणी पोचला होता जिथून स्वतःला थांबवणं आता शक्य नव्हतं. तिच्या शरीराच्या तीव्र मागणीला त्याचा तेवढाच तीव्र प्रतिसाद होता. त्याच्या आक्रमक प्रतिसादामुळे शरीरात होणाऱ्या वेदनाही तिला जाणवत नव्हत्या. मेंदूची साथ सोडलेल्या तिच्या शरीराला त्यावेळी फक्त आणि फक्त त्याचा स्पर्श हवा होता. सगळीकडेच आता आता मात्र अचानक शरीरावर खूप मोठा भार पडल्यासारखं वाटलं आणि प्रिया झोपेतून जागी झाली. तिने आधी स्वतःलाच चाचपडलं, सगळीकडे हात फिरवला आणि मग स्वतःच्या चेहऱ्याभोवती नजर फिरवली. त्या एसीमध्ये घामाने ओलीचिंब झाली होती ती. काही क्षण तर तिला स्वतःला शांत करण्यात आणि ते स्वप्न होतं ते सांगण्यातच गेलं होतं. तर जवळ पडलेल्या ओढणीने तिने कपाळावरचा, चेहऱ्यावरचा घाम पुसला आणि टेबलवरचं पाणी गटागटा पिऊन संपवलं. ती एकेकाळी रात्र एका काळ्या स्वप्नासारखी होती तिच्या आयुष्यातली, जी कदाचित आयुष्यभर तिचा पिछा सोडणारी नव्हती. तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.